Diastasis Recti check करण्यासाठी पहिला मॅट अंथरून घ्यावी. पाठ जमिनीला टेकून सरळ झोपायचे. त्याच्यानंतर दोन्ही गुडघे आहेत ते जमिनीवर ठेवून गुडघ्यात वाकवायचे. पाठ ही जमिनीला पूर्णपणे लागली पाहिजे. आणि जसं आपण क्रंचेस करण्यासाठी मान वर घेतो तशी छानपैकी एक श्वास घेऊन मान वर उचलायची आहे. आपल्या उजव्या हाताची दोन बोटं घ्यायचे आणि आपले जे बेंबी आहे त्या बेंबीमध्ये तुम्हाला हळूच ते प्रेस करायचे, म्हणजे हळूहळू दाबून बघायचे, जास्त जोराने प्रेस करण्याची गरज नाही. आणि बघायचे की ते किती खोलवर जात आहेत. माझे आहे ते फक्त अर्धा इंच आतमध्ये जात आहे, म्हणजे माझं Diastasis Recti मला नाहीये. तसंच तुमचं जे ॲबडोमन आहे, हाताची चार बोटं घ्यायची, ती बेंबीच्या वर अशी प्रेस करायची आणि ही दुसऱ्या हाताची डाव्या हाताची चार बोटं घेऊन वरती तुमचा जो पोटाच्या वरचा भाग आहे तिथे पसरवायचे आणि जिथे जो मध्ये जो गॅप येतो तिथे ह्या दोन्ही बोटांनी तुम्ही प्रेस करून बघायचे. माझं फक्त अर्धा इंचच येते, असंच तुम्हालाही करायचंय. त्याच्यानंतर प्युबिस आणि बेंबीच्या मध्ये जो भाग येतो तिथे चार बोटांनी तुम्हाला आधी माप घ्यायचंय. त्याच्यानंतर माप घेतल्यानंतर जो खाली भाग आहे तिथे पण तुम्हाला दोन उजव्या हाताच्या बोटाने प्रेस करून बघायचंय. इथेही माझं अर्धा इंचच बोट जातं, म्हणजे जर तुमचं एक इंच जर बोट गेलं तर तुम्हाला Diastasis Recti नाहीये. दोन इंच जर तुमचं बोट आतमध्ये जात आहे तर तुम्हाला सौम्य प्रमाणात Diastasis Recti आहे. आणि पूर्ण तुमची तिन्ही बोटं ही जर प्रेस केली तर आतमध्ये जात आहे, म्हणजे तुम्हाला Diastasis Recti आहे. ही घरगुती ही घरी तुम्ही करू शकता आणि Diastasis Recti आहे की नाही हे बघू शकता. Diastasis Recti ही टेस्ट कधी करायची तर जेव्हा तुम्ही सकाळी उप-, उठता आणि उपाशी पोटी असता किंवा जेव्हाही तुमचं पोट खाली असतं त्यावेळी ही टेस्ट तुम्ही परफॉर्म करू शकता. तुम्हाला ही माहिती जर युजफुल वाटली तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.